जाहीर निषेध, जाहीर निषेध,
देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
फडणवीस सरकारचा जाहीर.
पुरावे नष्ट करून सर्व हे खासदाराचं त्यांना पाठबळ आहे आणि हे कुठंतरी पाठीशी घालतायत. याच्यावर गृहमंत्री, मुख्यमंत्री साहेबांनी पूर्णपणे पूर्णपणे लक्ष देऊन एस आय टी एक सेपरेट नेमून यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
करण्यात यावी.
आणि
लोकेशन का देतात तुम्ही? गुन्हेगार नसताना त्याच्या मोबाईलचं लोकेशन, सर्च वॉरंट नसताना त्याच्या मोबाईलचं लोकेशन पोलिसांनी त्यांना त्याच्या कारखानदारीच्या.
संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, आज त्यांची चौकशी चालू आहे, त्यांना न्याय भेटायला पाहिजे, ही आपली प्रथम मागणी. परंतु आज अंजली दमानिया या बाई कुठं दिसत नाही, सुरेश धस कुठं दिसत नाहीत.
नमस्कार, दिव्य लोकभूमीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या अपघ आत्महत्येनंतर सध्या अ, गावागावात महाराष्ट्रात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. गावंदरा गावातील ग्रामस्थांनी काल धारूर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अ, असं देखील त्यांना म्हटलेलं आहे. आपल्यासोबत गावातील ग्रामस्थ आहेत, काय सांगाल? काल तुम्ही निवेदन देखील द्या- म- दिलेलं आहे.
प्रथमतः आम्ही जाहीर निषेध या सरकारचा व्यक्त करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध,
देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
फडणवीस सरकारचा जाहीर निषेध.
प्रथमतः आम्ही ह्या प्रकरणाविषयी बोलण्याची पाळी यायलाच नाही पाहिजे. हे शासन आहे गृहमंत्री, गृहमंत्र्यानंच जर एखाद्या खासदाराला किंवा एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्याला बळ देत असतील, आम्ही त्यांच्या पाठीनिशी पूर्ण ताकदीनिशी आहेत, तर देवेंद्र फडणवीस हे किती दिवस मुख्यमंत्री राहतील ते आता जनता बघणारच आहे. आणि हे असा कारखानदार आम्ही कुठं बघितलेला नाही की प्रत्येक माणसाला उचलून नेतो, मारहाण करतो, त्यांच्या अंडरखाली पोलीस स्टेशन काम करतात. तर अशा कारखानदाराचा आम्ही पण मुकदमकीचा धंदा करतो. आम्ही आता कर्नाटकमध्ये आमच्याकडे बी पन्नास पन्नास लाख बाक्या फिरतात, कधी आमच्या कारखान्याकडे एक कोटी रुपये फिरतात, पण कारखान्यानं कधी उचलून नेऊन मारहाण कधीच केलेली नाही. आणि त्या प्रकरणातूनच हे संपदा मुंडेचं प्रकरण घडलंय. कारण ह्या मुकदमाला उचलून नेलं, त्याचा बीपी हाय असताना बीपी नॉर्मल आहे देण्यासाठी त्याच्यावर दबाव आणण्यात आला आणि दबाव आणण्यापासूनच ते बदने पी एस आय आणि त्यांनी दबाव त्यांच्यावर टाकला. तिथून पुढेच ह्या प्रकरणाला वळण झालेलं आहे आणि त्या खासदाराला, माजी खासदाराला प्रमुख आरोपी, मुख्य आरोपी करावं आणि त्याच्यात मकोका अंतर त्याच्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, हीच आमच्या पूर्ण ग्रामस्थाची मागणी आहे. आणि आम्ही पूर्णपणे या देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
वाहन मालक आहेत मधुकर राठोड, हे ह्यांचा कारखान्याचे कुठलाही बॉन्ड नसताना देखील ते मध्यस्थी असताना त्यांना देखील अं, मरुस्तर मारलं, त्यांनी सांगितलं उलट टांगून मारण्यात आलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
होय, ते खरं आहे, त्यांना मारलंय, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आणि ते कसं काय मारलं, त्यांचं लोकेशन कसं काय देण्यात आलं, ह्याची चौकशी करण्यात यावी. लोकेशन का देतात तुम्ही? गुन्हेगार नसताना त्याच्या मोबाईलचं लोकेशन, सर्च वॉरंट नसताना त्याच्या मोबाईलचं लोकेशन पोलिसांनी त्यांना त्याच्या कारखानदारीच्या व्यक्तीला दिलं. ते माणूस कुठे ते कसं काय माहिती होतं? लोकेशन कोण देतंय? मग हे देवेंद्र फडणवीसला कळत नाही. गृहमंत्री तो का गु खातो का देवेंद्र फडणवीस?
आणि त्याचाच पुन्हा असा हे करतो, त्यालाच बळ देतो. देवेंद्र फडणवीस सरकार हे अतिशय गलिच्छ, मुख्यमंत्री पदासाठी तो माणूस काही पण करायला तयार आहे, आता काही पण करायला तयार आहे, असं हे सगळं जनतेला दिसायला लागलंय.
डॉक्टर संपदा मुंडे यांना प्रेशर आणून त्यांना काही चुकीचे कामं करण्यासाठी त्यांना मजबूर केलं, त्यांना अं, चुकीचे कामं करण्यास प्रवृत्त केलं असं देखील म्हटलं जातंय. नेमकं ह्याच्याबद्दल काय सांगाल?
होय, ते तेच की मग बीपी लो दाखवण्यात, लो असताना नॉर्मल बीपी कसा दाखवणार? त्या त्यांची नोकरी जाऊ शकते, ते नोकरीच्या भी- अनुषंगाने त्यांनी बीपी दाखवला नाही.
ह्याच्याच गोष्टीतून काही त्यांची आत्महत्या किंवा घातपात त्याच्यावर काय?
शंभर टक्के त्याच्यातूनच त्यांची हत्या झाली. ही घातपात तर आहेच, शंभर टक्के आत्महत्या नाहीच हो, हे हत्या आहे. त्या कस काय गेल्या त्या हॉटेलवर, त्यांना राहतं घर असताना? आणि हे निंबाळकर नावाचा व्यक्ती पन्नास मुकदमाला उचलून नेलं इथून बीड जिल्ह्यातून त्यांनी, आणि असंच अं, उचलून नेणं, कुठंतरी काहीतरी अं, मारहाण करणं, त्यातूनच ही हत्या घडून आली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हे खासदाराचा हात आहे. हे शंभर टक्के निष्पक्ष चौकशी व्हायला पाहिजे. स्थानिकचं पोलीस स्टेशन गुन्हेगार आहे आणि ते गुन्हेगार असताना ते कसं काय निष्पक्ष अं, चौकशी करू शकतात? करू शकत नाही. त्यासाठी एस आय टी स्थापन व्हायला पाहिजे, एस आय टी स्थापन व्हायला पाहिजे आणि नंतर त्याच्यावर कारवाई निष्पक्ष व्हायला पाहिजे, त्यावेळेस हे होऊ शकतंय.
देवेंद्र फडणवीस काल फलटणमध्ये होते. स- जे डॉक्टर संपदा मुंडे आहेत त्यांच्या कुटुंबाला अजून न्याय मिळालेला नाही, तर अ, देवेंद्र फडणवीस यांनी खासदारांना क्लीन चिट दिलेलं पाहायला मिळतंय.
प्रथमतः आम्ही <clears throat> doctor संपदा मुंडे यांचं जे प्रकरण घडलं त्यांना पहिल्यांदा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं जर जनतेचे रक्षकच भक्षक होत असतील तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये न्यायव्यवस्था राहिली का नाही हा माझा प्रथम सवाल आहे. आणि ज्यावेळेस डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासारख्या गोर गरीब कष्ट करून त्यांच्या आईवडिलांनी हाडाचं पाणी करून त्यांना शिकवलं आणि त्या कुठेतरी चांगल्या प्रशासनामध्ये चांगल्या व्यवस्थेमध्ये काम करत होत्या, परत प्रामाणिक अधिकारी आहे, परंतु या राजकारण्यांनी तिच्यावर कुठेतरी दबाव आणून खोटे नाटे आरोप करून काहीतरी कुठल्या तरी कारनाम्यामध्ये अडकू अशा धमक्या देऊन तिच्याकडून खोटे रिपोर्ट घेण्यात आले, त्यामुळं त्या कुठेतरी आज बळी ठरल्या गेल्या. परंतु माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की साहेब, तुमचं गृह खातं काय करतंय? तुमचं जनतेचे रक्षक भक्षक होत आहेत. आज महिला सुरक्षित नाही महाराष्ट्रामध्ये, आणि जर असं असेल तर हे महाराष्ट्र शासन तुम्ही काय करताय? खऱ्या अर्थाने या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एस आय टी स्थापन करून त्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आणि जर हे झालं नाही तर हा महाराष्ट्रातील जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही साहेब. आज बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहेत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, आज त्यांची चौकशी चालू आहे, त्यांना न्याय भेटायला पाहिजे ही आपली प्रथम मागणी. परंतु आज अंजली दमानिया या बाई कुठं दिसत नाही, सुरेश धस कुठं दिसत नाहीत.
संदीप क्षीरसागर दिसत नाहीत, आमदार प्रकाश सोळंके कुठे दिसत नाहीत. अरे ज्या वेळेस स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली त्यावेळेस तुम्हाला झोपा येत नव्हत्या, मग झोपा कशामुळे येत नव्हत्या? अण्णांना न्याय द्यायचा होता, संतोष देशमुखांना न्याय द्यायचा होता की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्हाला राजीनामा घ्यायचा होता? आज तुमच्या बीड जिल्ह्यातली नाही का संपदा मुंडे? आज कुठल्या तरी एका विशिष्ट जातीची आहे म्हणून तुम्ही आज तिच्यासाठी लढत नाहीत. हा माझा प्रश्न आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती की साहेब तुम्ही न्याय द्यावा.
अरे ह्या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
आपल्यासोबत मधुकर राठोड यांना कारखान्यावरती उचलून नेण्यात आलं. त्यांचा बॉन्ड कुठला करार नसताना देखील मला
अरे ह्या गृहमंत्र्याचं करायचं काय?
देवन मधुकर राठोड हे मुकदम आहेत, वाहन मालक आहेत, त्यांचा बॉन्ड करार त्या कारखान्यात नसताना देखील त्यांना उचलून नेण्यात आलं, त्यांना मारहाण करण्यात आली असा त्यांना आरोप केलेला आहे. काल पत्रकार परिषद घेतला आहे, त्यावर काय सांगाल?
मधुकर राठोड एक मुकदम आहेत, परंतु त्यांचा बॉन्ड स्वराज कारखान्याला नसताना भाऊसाहेब राठोड यांचा स्वराज कारखान्याला बॉन्ड केलेला होता. काही त्यांची टोळी न आल्यामुळं, काही अडचणी आल्यामुळं भाऊ राठोड यांचं वाहन गेलं नव्हतं तिथं. परंतु भाऊ राठोडचे पैसे भरण्यासाठी भाऊ राठोडवर खोटी केस करून भाऊ राठोडला पोलीस मार्फत उचलून नेऊन स्वराज कारखान्यावर बंदोबस्त करून त्याची जामीन मांडली. जामीन झाल्यानंतर जामीन झाल्यानंतर डबल उचलून कारखान्यावर नेऊन भाऊ राठोड यांना स्वराज कारखान्याचे पूर्ण पोलीस, फलटण पोलीस स्टेशन म्हणजे एक स्वराज कारखान्याचं एक वसुली केंद्र आहे आणि पोलीस मार्फत वसुली करण्याचं पूर्ण काम तिथले खासदार रणजितसिंह निंबाळकर साहेब करीत आहेत. आणि पुजारी साहेब म्हणून एक शेती अधिकारी तिथला, तो शेती अधिकारी मला कॉल करून म्हणला, नाना हे भाऊसाहेब राठोड यांचं तुमच्या गावातलं मॅटर आहे, तरी मिटवण्यासाठी तुम्ही या. मी मधुकर राठोडला म्हणलं, बाबा तुम्ही वैयक्तिक नातेवाईक भाऊ भाऊ असून जर जात नाहीत, आम्ही चाललो, मधुकर तुम्ही चला सोबत. तर मधुकर राठोड म्हणले, तुम्ही जर येत असाल तर नाना मी सुद्धा यायला तयार आहे. आम्ही सोबत गेल्यानंतर पुजारी साहेबाला सगळं व्यवहार मिटवायचा, त्यांचं जुनं ट्रॅक्टर तिथं नेऊन लावलं. जुनं ट्रॅक्टर नेऊन लावल्यानंतर त्यांचे सहा लाखाचे आठ लाख एकोणसाठ हजार रुपये भरून घेण्यासाठी सगळं पूर्ण ठरल्यानंतर तरी सुद्धा मधुकर राठोडला लोकेशनवर तिथं फलटण भाजी मंडी एरियामध्ये लोकेशनवर हुडकून नेऊन एक ठिकाणी मारहाण करून सगळी त्यांची वाटलती हे करून परेशानी करून नंतर आम्ही तिथं अक्षरशः रडायची वेळ आली आम्हाला, तरी सुद्धा लवकर सोडायला तयार नाहीत. यांचे पैसे भरा, ह्यांचं हे करा, पैसे भरल्यानंतर ट्रॅक्टर सोडायला तयार नाहीत. फार म्हणजे त्यांनी अत्याचार करून पोलीस मार्फत त्यांनी असा पहिला पूर्ण त्यांचा कार्यकाळ चाललेला आहे. आणि त्याच पद्धतीने आता ही संपदा मुंडेजी डॉक्टर आपल्या आत्महत्यास प्रवृत्त केलं म्हणतात, पण आत्महत्यास प्रवृत्त केलेलं नसून त्यांनी आत्महत्या केल्याचं दिसून येत आहे. त्यांनी स्वतःहून हत्या केलेली वाटतंय, कारण की इतकं सगळं त्यांचं राजकीय वरद असतं फार मोठ्या प्रमाणात तिथलं आहे त्यांचं. निंबाळकर यांनी भरपूर त्रास दिलेला आहे सर्व मुकदमांना.
डॉक्टर संपदा मुंडे यांचे कुटुंब आहे, त्यांना कुठंतरी न्यायाची अपेक्षा आहे. ते न्यायाची अपेक्षा असताना अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल फलटणमध्ये होते, त्याआधीच सगळा पुरा अ, तपास होण्याआधीच त्यांना क्लीन चिट देत आहे, यावर काय सांगाल?
त्यांचा पूर्णपणे दोन दिवस फरार आरोपी करून पुरावा नष्ट करण्याचे पूर्णपणे प्रयत्न केले आणि पुरावे नष्ट झाल्यानंतर स्वतः होऊन आरोपी हजर होतात पुरावे नष्ट करून. सर्व हे खासदाराचं त्यांना पाठबळ आहे आणि हे कुठंतरी पाठीशी घालतायत. याच्यावर गृहमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी पूर्णपणे पूर्णपणे लक्ष देऊन एस आय टी एक सेपरेट नेमून यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि संपदा मुंडेंना न्याय दिला पाहिजे. नसेल तरी महाराष्ट्राची जनता कधीही त्यांना माफ करणार नाही.
डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय भेटला पाहिजे. जे कोणी दोषी असतील यांच्यावरती एस आय टी दाखल करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासन, शासन, मुख्यमंत्री काय भूमिका घेत आहे हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार असणार आहे.
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमांना फाशी द्या, नराधमांना फाशी.
फाशी द्या, फाशी द्या.